जय जय रघुवीर समर्थ. मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे हातात पैसा टिकत नाही. कित्येक लोक मेहनत करतात पण पैसा टिकत नाही. हातातून निसटतो, काही ना काही खर्च येतो आणि शेवटी रिकामे हात उरतात. पण का बरं असं होतं? हे फक्त कर्म आहे का, की काही दैवी कारण आहे? आज आपण जाणून घेणार आहोत याचं गूढ रहस्य श्री स्वामी समर्थांच्या दृष्टिकोनातून आणि शेवटी मी तुम्हाला देईन एक शक्तिशाली उपाय, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात धनस्थैर्य येईल. पैसा टिकत नाही याचं कारण कर्माचा परिणाम. काही वेळा मागील जन्मातील कर्मही वर्तमानात आर्थिक अडचणीच्या रूपाने दिसतात. स्वामी समर्थ म्हणतात, कर्माचे बीज बोविल्याशिवाय फळ कसे मिळणार? दुसरं कारण म्हणजे नकारात्मक ऊर्जा. घरामध्ये सतत वारंवार भांडण होणं, अपशब्द वापरणं आणि राग या गोष्टींनी आपल्या घरातील लक्ष्मी दूर जाते. लक्ष्मीला शांत, स्वच्छ, प्रसन्न वातावरण हवं असतं, तेव्हाच ती आपल्या घरामध्ये टिकते. तिसरं कारण आहे दानाची कमतरता. जिथं पैसा आहे पण दयाळूपणा नाही, तिथं लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मी देवीला सात्विक वापर प्रिय आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जे देतो तेच वाढतं. वाईट सवयी. चौथं कारण आहे वाईट सवयी. व्यसन, जुगार, दिखावा हे लक्ष्मी नाशक आहेत. जे धन मिळतं ते चुकीच्या मार्गाने वाहून जातं. पाचवं आहे ते म्हणजे अहंकार आणि दुर्लक्ष. देवाकडे आभार न मानणं, दान न करणं हे लक्ष्मीला अप्रिय असतं. लक्ष्मीला हे आवडत नाही. श्री स्वामी समर्थ सांगतात उपाय. स्वच्छता आणि शांतता. घरातील उत्तर दिशेला दररोज दिवा लावा. त्या जागी श्री स्वामी समर्थ असा जप करा. श्री स्वामी समर्थ नामजप रोज सकाळी किंवा सायंकाळी 108 वेळा जय जय रघुवीर समर्थ म्हणा. नामजप म्हणजे मनशुद्धी, म्हणजेच लक्ष्मी स्थैर्य होय. <clears throat> Lakshmi Narayan पूजन. शुक्रवार किंवा पौर्णिमेला घरात एक छोटंसं पूजन करा.
केवळ 5 मिनिटे लक्ष्मी नारायण मंत्र म्हणा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. चौथं, दान आणि सत्कर्म. आठवड्यातून एकदा अन्नदान किंवा वस्त्रदान करा. स्वामी म्हणतात, दानातूनच धन वाढतं. पण सध्याला काही भामटे बाबा येतच असतात. त्यातून आपल्याला खरं कोण, कोणाला गरज आहे हे समजायला खूप अवघड जातं. पण एकदा तरी अन्नदान किंवा वस्त्रदान आठवड्यातून करा. मातीचा दिवा आणि पाण्याचं दान. शनिवारी पिंपळाखाली दिवा लावा आणि पक्ष्यांना पाणी ठेवा. स्वामी समर्थ फोटोसमोर मनोकामना जप करा. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जर 108 वेळा म्हणणं होत नसेल तर 11 वेळा जय जय रघुवीर समर्थ मनातले मनात इच्छा व्यक्त करा आणि म्हणा. नंतर मला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवा असं शेवटी बोला. प्रेरणादायी कथा आणि एक भक्त होता नाशिकचा, त्याचं नाव होतं नामदेव. तो रोज मंदिरात जात असे, पण त्याच्या घरात कधी पैसा टिकत नसे. एके दिवशी त्याने ठरवलं, मी रोज 10 मिनिट स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करेन. काही दिवसांनी त्याला एक छोटं काम मिळालं, मग दुसरं, आणि हळूहळू त्याचं पूर्ण आयुष्य बदललं. आज तो स्वतः म्हणतो, पैसा टिकतो कारण मन शांत आहे. आणि हेच स्वामी समर्थांचं बोधवाक्य आहे. मन शांत ठेवा, परमेश्वर तुमचं सर्व काही सांभाळतो. शेवटी मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचं नाम हेच खरं धन आहे. पैसा टिकण्यासाठी उपाय करा, पण त्याहून महत्त्वाचं मनामध्ये श्रद्धा ठेवा, देवाची पूजा करा. चला आपण सर्व मिळून म्हणूयात, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा उपयोगी वाटला असेल तर आत्ताच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला हाईप नक्कीच करा. तुमच्या एका हाईपमुळे आम्हाला खूप मदत होते, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये <clears throat> गूढ गोष्टी आणि रहस्य घेऊन मी व्हिडिओ अपलोड करेल. श्री स्वामी समर्थ म्हणत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खाली कमेंटमध्ये लिहा, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला सगळे मिळून हा संदेश पसरूया. आर्थिक सुख, मनशांती आणि स्वामी समर्थांची कृपा प्रत्येक घरी पोहोचली पाहिजे. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.